चिवड्यामध्ये घालण्यासाठी असो किंवा अधूनमधून खाण्यासाठी बटाट्याचा छान पांढरा शुभ्र लांबसडक असा कुरकुरीत कीस एकदा करून ठेवला की वर्षभर कधीही कामाला येतो, नाही का? नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज मी 4 किलो बटाट्यांचा साठवणीचा कीस करणार आहे. या व्हिडिओमध्ये थोडक्यात आणि स्टेप बाय स्टेप टिप्स सहित याची आपण संपूर्ण कृती पाहणार आहोत. तर पहिली स्टेप म्हणजे बाजारातून बटाटा आणताना तो कीस किंवा वेफरसाठीचे जे मोठे मोठे बटाटे मिळतात ते निवडून घ्यायचे. भाजीवाल्यांकडून बटाटे घेताना खात्री करून की हे बटाटे वेफर्स किंवा चिप्स करण्यासाठी योग्य आहेत का याची खात्री करून मगच विकत घ्यायचे. एका किलोमध्ये अगदी 4 ते 5 बटाटे मावतील असे मोठे मोठे बटाटे असतात. हे बटाटे आणले की एखादा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि मग चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. पुढची स्टेप म्हणजे आपण या बटाट्यांचा कीस जो आहे तो आदल्या रात्रीच करून ठेवणार आहोत. तर आदल्या रात्री बटाट्यांची साल काढून घ्यायची. अशा प्रकारच्या सोलणीनं याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाली की बटाटा पाण्यामध्ये पूर्णपणे भिजेल अशा पद्धतीनं मोठ्या भांड्यांमध्ये ठेवून द्यायचा. सगळ्या बटाट्यांची साल याप्रमाणे काढून तो पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. आता काही बटाट्यांना मुळाचा असा थोडासा भाग असतो किंवा कोंब आलेले असतात, तर सोलणीच्या टोकानं किंवा चाकूनं हा भाग काढून टाकायचा. आता मोठ्या अशा परातीमध्ये पाणी घेतलंय. बटाट्याचा साठवणीचा कीस करण्यासाठी आपल्या नेहमीच्या किसणीपेक्षा मोठी अशी किसणी जी आहे ती बाजारामध्ये मिळते. त्यानं कीस छान मोठा मोठा असा पडतो. ती किसणी वापरायची, आपली नेहमीची किसणी घ्यायची नाही. तर किसणी अशी तिरकी ठेवायची. बटाटा असा उभा धरून वरून सुरुवात करायची, ते पूर्णपणे असं खालपर्यंत न्यायचं याला, म्हणजे कीस छान लांब लांब असा पडतो. आता जवळपास अर्धा बटाटा किसून झाला की हा भाग सपाट होतो. मग याची बाजू पलटायची. एकाच बाजूनं जास्त वेळ किसण्यापेक्षा असं बाजू पलटत किसलं की बटाटा किसून घ्यायला सोपा पडतो. हे असं सगळ्या बाजूनी याला किसून घेतलं. पूर्ण बटाटा किसता येणार नाही, हाताला लागू शकतं, तर हे असे बटाट्याचे लांब लांब तुकडे थोडेसे असे राहतात. एखाद्या भांड्यामध्ये पाणी घालून हे साठवून घ्या, म्हणजे नंतर याची भाजी करू शकता. हे बघा, छान असा जाड आणि लांब लांब किस पडला आहे. आत्ता जरी हा किस अगदी मोठा मोठा दिसत असला तरी वाळल्यानंतर हा अगदी थोडा होतो, छोटासा होतो. त्यानंतर परात जेव्हा पूर्णपणे भरते तेव्हा आपल्याला हे दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये भरपूरसं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हा परातीतला किस काढला. जेव्हा आपण याचं पाणी बदलतो तेव्हा जो बटाट्याचा स्टार्च असतं ते धुतलं जातं आणि त्यामुळं किस छान पांढरा शुभ्र असा होतो. अशा पद्धतीनं सगळे बटाटे जे आहेत ते किसून घेतले आणि रात्रभर हा जो किस आहे तो पाण्यात पूर्णपणे बुडेल अशा पद्धतीनं ठेवायचा आहे. हे बघा, आता पुढची स्टेप म्हणजे सकाळी आपल्याला हा किस वाफवून घ्यायचा आहे. त्यापूर्वी जर का भांड्यातलं पाणी गढूळ झालेलं असेल तर ते पाणी एकदा बदलायचं.
पाणी जर का स्वच्छ असेल तर ते बदलण्याची आवश्यकता नाही. आता किस वाफवण्यासाठी मोठ्या अशा पातेल्यामध्ये पातेलं पाऊण भरेल इतपत पाणी उकळायला ठेवलं. गॅस मोठा ठेवायचा आणि लवकर उकळी यावी याकरता याच्यावर झाकण ठेवू शकता. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. साधारणपणे 2 चमचे मीठ पुरेसं होतं. त्यानंतर किस छान पांढरा शुभ्र व्हावा, हलका फुलका व्हावा, खुसखुशीत व्हावा याकरता याच्यामध्ये तुरटीचा वापर करावा लागतो. तर या ठिकाणी हा असा एवढा तुरटीचा खडा घेतला आहे. साधारणपणे 2 ते 3 ग्रॅम तुरटी आहे. एक एक भांड्यातला जो किस आहे तो या उकळत्या पाण्यामध्ये घालून आपण वाफवून घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग याच्यामध्ये किस निथळून घातला. आता पाण्यामध्ये किस घातल्यानंतर पाण्याचं जे तापमान असतं ते कमी होतं. पाणी पुन्हा चांगलं उकळायला लागेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस कमी करून याच्यावर झाकण ठेवून किस जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. आता किस कितपत शिजवून घ्यायचा आहे तर फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. खूप मऊ शिजला नाही पाहिजे, तसेच याचा खूप गाळ झाला नाही पाहिजे किंवा तुम्ही तो जर का खाऊन बघाल तर कच्चा लागला नाही पाहिजे, इतपत याला शिजवून घ्यायचं. बटाट्याच्या किसाची जाडी किती आहे त्यानुसार याला कमी अधिक वेळ लागू शकतो. साधारणपणे 8 ते 10 मिनिटं लागतात. जर का किस कमी जाड असेल तर अगदी 5-6 मिनिटात देखील हे होतं. हे बघा, 5-6 मिनिटानंतर याचं झाकण उघडून एकदा चेक केलं, किस तुटत नाहीये, खाल्ल्यावरही तो कच्चा वाटतोय, याचाच अर्थ तो अजून वाफला नाहीये. एकदा याला खालीवर करा म्हणजे मग सगळ्या बाजूनं किस जो आहे तो व्यवस्थित एकसारखा वाफला जातो. पुन्हा झाकण ठेवून याला शिजू द्यायचं. हा किस जो आहे तो थोडासा जाडसर आहे, त्याच्यामुळे वाफण्यासाठी जवळपास 8 ते 10 मिनिटं मला लागली. हे बघा, आता किस सहज तुटतो आहे, तो काहीसा अर्धपारदर्शक असा झालाय, याचाच अर्थ किस व्यवस्थित वाफला आहे. आता हे चाळणीमध्ये निथळून घ्यायचं. याप्रमाणे पुढच्या भांड्यातला किस सुद्धा असाच बॅचेसमध्ये वाफवून घ्यायचा आहे. पाणी बदलायची गरज नाही, याच भांड्यामध्ये थोडीशी तुरटी वाढवू शकता. लागल्यास थोडंसं मीठ वाढवायचं किंवा पाणी आटलं असेल तर पाणी वाढवायचं. एकेका भांड्यातला किस याच्यामध्ये निथळून घातला आणि याच प्रोसेसनं म्हणजे उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवला, नंतर गॅस कमी करून झाकण ठेवून किस शिजवून घ्यायचा आणि मग चाळणीमध्ये निथळून घ्यायचा. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे हा जो वाफवलेला किस आहे तो कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. तर त्याकरता गॅलरीत किंवा गच्चीत ज्या ठिकाणी चांगलं कडक ऊन येईल अशा ठिकाणी एखादं जुनं बेडशीट, स्वच्छ बेडशीट अंथरायचं आणि त्यावर जाड असा प्लास्टिक पेपर घातला आहे. प्लास्टिक पेपर उडून जाऊ नये म्हणून चारही कोपऱ्यांना जड अशी वस्तू, दगड किंवा वीट ठेवायची. आता यावर चाळणीतला जो किस आहे तो असा छान पसरून घालायचा आणि मग किस छान सुटा होण्यासाठी, पसरण्यासाठी याला काटा चमच्यानं असं पसरायचं.
किस अगदी गरम गरम असतो, त्याच्यामुळं काटा चमच्यानं याला पसरायला सोपं पडतं. याप्रमाणे सगळा किस असा बऱ्यापैकी सुटा करून घेतला. असं केल्यानं किस एकमेकांना खूप चिकटत नाही. 3-4 तास चांगल्या कडक उन्हामध्ये याला वाळवून घ्यायचं आणि मग वरची बाजू अशी बऱ्यापैकी वाळलेली असते. आता पुन्हा काटा चमच्याने याची बाजू पलटायची. किस आता बऱ्यापैकी वाळला की एखाद्या पसरट अशा भांड्यात याला एकत्र करून तो वाळवून घेऊ शकता. छान कडक वाळल्यानंतर याला डब्यामध्ये भरून ठेवता येईल. कढईतलं तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा, बारीक ठेवायचा. तेलामध्ये किस सोडला की किस असा अगदी छान फुलतो, जवळजवळ दुप्पट फुलला आहे. लगेच हा पलटी करायचा आणि मग अगदी पटकन याला काढून घ्यायचं, म्हणजे मग तो लाल होत नाही किंवा करपत नाही. किस चांगला पांढरा शुभ्र होण्यासाठी लाल होऊ नये याकरता बटाटा चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे. बटाटा वेफर्स किंवा किस करण्यासाठी योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा बटाट्याचा किस जरूर करून बघा. छान हलका फुलका होतो, खुसखुशीत होतो. त्याचप्रमाणे हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.